ना सर.
ये माझ्याकडे, आपण कुठे जायचं फिरायला जाऊ, ये.
सर मी नाही जाणार कुठं कुठं. मी दारू पिणार सर आज. मला काय कोणी, मला कोणाची घेणं नाही सर. आज फक्त माझ्या पोरं आठवतं मला आज. त्यांनी एवढं हल्लं सर मला, त्यांना भंजोत नाही तिची तर मी आज नाही का, आज नाही उद्या तिची मारण मी आज. ठीक आहे चालेल, काही विषय नाही. त्यांना मी त्या पाय पडलो माझ्या बायकोच्या, सगळं सगळं विषय झाला. मारायचं काम ना सर मला. ठीक आहे, मार खाल्ला मी. माझी कोण घेणार एनसी, कोण नाही घेणार एनसी माझी.
कुठे आहे बाबा?
गलती केली, जाऊ द्या, काही नाही सर. चांगले काम केले तुम्ही म्हणता ना, चांगले काम करा चांगले फळ भेटन. दिलं सर, तुम्ही सब चांगले केलं, मला काय फळ भेटलं? तुम्ही शेवटी तो डायलॉग मारलाच सर शेवटी, की तू कूलर घेऊन आला, असं घेऊन आला, तसं घेऊन आला. वाईट वाटलं सर, वाईट कुठतरी. झेरॉक्सच्या वेळेस पण सर तुम्ही मला बोलले, बदलचे पैसे खर्च केले सर मी आतापर्यंत. पण तुम्ही मला जेव्हा बोलले ना, मला लय रॉंग वाटलं सर, माहिती आहे का हे सगळे ह्या गोष्टी.
कामाच्या वेळेस बोलून जातो रे मी काही काही, तुम्ही कामाच्या वेळेस.
तुम्ही नाही ओळखू शकत मला, तुम्ही ओळखू शकले मला आतापर्यंत. तुम्ही जेव्हा म्हणले ना ते तू हे असं आणलं, ते आणलं, ते आणलं, ते आणलं, मला लय दुःख वाटलं सर, माहिती आहे का मला सर. मी नाही बोललो तिथे तुम्हाला, काहीच नाही बोललो सर तुम्हाला. हो हो केलं, संपला विषय. जाऊ द्या, मला नाही मला कोणीच नाही ओळखू शकत. जाऊ द्या, माझं नशीब गांडू, मी काय करणार त्यात. जाऊ द्या, माझ्या अधिकारी सुखी, माझी बायको सुखात राहो, सगळे सुखात राहो सर. पण तुम्ही आशीर्वाद द्या माझ्या पोराला आणि त्यांना. ते म्हणते आईशिवाय सुखात राहायला पाहिजे ते लोक, माझे पोर दोन्ही पण माझ्याजवळ सर, दोन्ही मुलं.
तुझी मुलं कुठे आता? जालन्याला का तू जोडते?
हो हो, चॅनल सर, चॅनल. माझा पोरग सर आईशिवाय सोबत नाही सर, माहिती का सर. काय सांगू तुम्हाला आता, लय अवघड झालं सर माझं. म्हणून गेलतो बायकोला घ्यायला, पण बायको यायला तयार नाही आता. जाऊ द्या, नशीब जिंकून सगळीकडे फाटायला नशीब काय करणार त्याला मी. नशीब सगळीकडून फाटायला तर मी काय करणार सर त्याला. सर
हा बघ.
साहेब मला म्हणते, डीएस साहेब मला म्हणतात की साहेबाची रेकॉर्डिंग आहे का?
हम्म.
म्हणलं सर, म्हटलं साहेबाची रेकॉर्डिंग नाही म्हणलं माझ्याकडं. काय सांगू सर तुम्हाला तो अजून किती इमानदार वागू सर. अजून माझं आता तुम्ही माझा अंत कोणता पाहणार तुम्ही अजून माझा. जाऊ द्या, काही विषय नाही. काय करू सर मी, तुम्ही सांगा. तुम्ही जसं म्हणता तसं वागतो.
मी काही बोलू शकत नाही, म्हणजे मनाला वाटेल ते कर.
काय करू सर मी आता, मला समजलं नाही. माझं डोकंच पांगलं सर सगळं.
माझ्याकडे येतो का तू? मी तुला घेऊन जातो सोबत राहू. मला तू दारू पिणं बंद करायचंय असं वाटतं मला.
दारू बंद नाही होऊ शकत सर, मी दारू पिणार जास्त. हा नाही. आणि सर ऐका ना, ऐका ना सर, 90 जर मारलं ना तरी मी गाडी एकदम परफेक्ट चालवतो बरं का.
पण सोल्युशन नाही ना बाळा या समस्येला.
तुला वाटतं
तुम्हाला असं वाटलं ना मला घेऊन जायचं कधी पण लाईफ मध्ये सर, घेऊन जा मला, काही विषय नाही.
आपण बाहेर जाऊ कुठेतरी, कोर्सला नाही जायचं, तू म्हणशील तिकडे जाऊ. तुला शांत करा वाटतं माझ्यासोबत ठेवून.
हा सर, हा. या सर, या कुठं जाऊ.
मला तू माझ्यासोबत राहायचं. हे कपडे घालून कार घेऊन.
नाही आता आज येतं का?
मग काय करतो असं दारू पीत फिरू लागला, काही होईल.
काय करणार सर शेवटी.
मला तुला आहे ना काहीतरी लाईफ असं वाटतं तू सेट राहावं, काहीतरी करावं.
नको आज नको. जाऊ सर, काही नाही, काही विषय नाही. मला काहीच नाही पाहिजे सर मला सर तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही, काही नाही, काही नाही, काही नाही आतापर्यंत नाही आणि आता पण इथून पुढे पण नाही सर. पण तुम्ही मला ओळखलं नाही सर, तुमचा रायटर होतो लय बेस्ट होतो माहिती आहे का सर.
ओळखलं रे बाळा, चूक झाली बस, चूक होत नाही तुझ्याकडून, चूक झाल्या नाही लाईफ मध्ये यार, माझ्याकडून झाली ना चूक, मी काय म्हणतो तुला, तेच म्हणतो यार तुम्हाला.
मी बेस्ट होतो, बेस्ट होतो, बेस्ट होतो, बेस्ट होतो सर.
चूक चूक नाही होत का माझ्याकडून? तुझ्याकडून होत नाही का? माणूस नाही का मी?
आणि मी बेस्ट होतो सर तुमच्यासाठी, पण तुम्ही मला ओळखलं नाही सर.
बेस्टच आहे बाळा, बेस्टच आहे तू माझ्यासाठी.
पण तुमच्या इज्जतीमुळे सर मी ते टाळलं ते सगळा विषय.
मग बेटा लोकांचा विश्वासच राहत.
बरं जाऊ दे आता, टाळू आपण आता. ते साहेबाला काय सांगा, सांगा मला पहिले SP ला काय बोलायचं ते.
तेच म्हणायचं, कशाला बोलवतो माझ्या बायकोशी गॅलरी मधून.
त्यांना काय म्हणू आता? ठीक आहे, मी बोलतो, मी काय ते बोलायचं ते जाऊ द्या, करतो मी.
तू ये ना माझ्याकडे, तू बोल माझ्याकडे येशील का मग?
हा, येतो.
हम्म.
सर, सर तुम्ही ऐका ना, तुम्ही माझ्यासाठी नाही का, तुम्ही माझं नाव कधी पण घेसाल माहिती का, कधी पण.
बोल आणि माझ्याकडे येशील का? हम्म.
कारण की असा तुम्हाला शिष्य भेटणार नाही कधी
हो बाळ.
सर.
हम्म.
तुम्हाला माझा शिष्य कधी भेटणार नाही म्हटलं सर.
हो बाळ, बरोबर आहे.
चालेल सर,
हम्म.
चालेल सर म्हटलं. काय मग आता काय बोलू सर तुम्हाला.
बोलू वाटतं अशी बाईक, तुझं ऐका वाटतं.
मी काय सर, माझ्या लाईफ सगळी लय अडचण आहे माझ्या लाईफमध्ये. एक तर आई वडील अशी निघले, ही बायको अशी, म्हणजे बायको खराब होती सर. बायकोला आई वडील चांगले बोलले तरी बायकोला अवघड वाटायचं. तुम्हाला मी एकदा बोललो ना सर गाडीमध्ये जाताना औरंगाबादला की बाबा आई वडील कसे पण बोलले ना, हिनं ऐकून गेला पाहिजे.
हम्म. हो.
ती बायको तशी.
माझ्याकडे ये नाही येत आहे.
हा सर.
औरंगाबाद ये ना माझ्याकडे. मला तुझ्यासोबत 2-3 दिवस राहायचं आहे, तुला शांत करा वाटतं मला कोणत्या कोणत्या प्रकारे.
सर मी शांत आहे सर, पण हे घरचे म्हणजे हे आपलं वातावरण तसं नाही ना.
हो ना, मला असं हो ना, तो दारू पीत फिरू लागला ना, तर काय मला असं दुर्घटना होईल का?
नाही सर, नाही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही विषय. पण हे दादाला कॉल करा, दादाला कॉल करा आणि त्यांना सांगा सर प्लीज ही अशी बदनामी करू नका प्लीज म्हणा.
मग मला एक एक माहिती आहे लाईफ मध्ये. मी काय बदनामी केली? तू जे बोलला तेच कोणी बोललं असेल बाळा.
मी सर मी मी म्हटलो की सर का गॅलरीमध्ये गॅलरीच्या बाहेर उभे होते आणि माझ्या बायकोला विचारलं, त्यांचं काम नव्हतं म्हटलं साहेबांना. आणि साहेब काय बोलले माझ्या बायकोला तेच विचारलं, माझ्या बायकोला ते मला सांगितलं नाही, त्यामुळे मारलं. हे बोललो सर मी त्यांना.
तेच तेच सांगते बाई साहेबाला.
मग हे साहेबाला कोण सांगितलं दिवस साहेबाला, मग ते समजायला नाही.
तू जाऊन क्लिअर कर ना मग.
त्यांनी फोन केला संध्याकाळी.
संध्याकाळी फोन केला त्याने मला.
जाऊन क्लिअर करणार होते.
चालेल सर.
आणि मग मी जात नाही ड्युटीला, तू माझ्यासोबत आज तुला घेऊन थांबायचं 2-3 दिवस. नाही तर मी ड्युटीला गेलो परत मला वापस तुझ्यासोबत फिरता नाही येणार.
नाही सर, तुम्ही नाही सर, तुम्ही जा ना ड्युटीला जा, काही विषय नाही. मी करतो क्लिअर ते काय ते.
कायच काय क्लिअर करतो, दारू पीत फिरतो इकडे तिकडे तू.
मी म्हणतो मला काहीच माहित नाही, संपला विषय. विषय क्लोज करतो इथं. SP ला नाही बोलत कोणाला आणि इकडे जातच नाही पहिली गोष्ट. जाऊ द्या, काय तिकडे जाऊन फायदा. इकडं साहेबाचा फोन घेत नाही, कोणाचा फोन घेत नाही.
मी जात नाही तुझ्यासोबत फिरतो 2-3 दिवस.
हा सर.
बाहेर तर कुठे सोबत राहू आपण.
हा आपण वाढला, आपण फिरू सर, काही विषय नाही.
हम्म. मी येतो का माझ्याकडे इथं?
हो.
कुठं जायचं? महाबळेश्वरला जाऊन राहायचं का?
कुठं जाऊ सर आपण, पण मला तुम्हाला दारू पाजावं लागेल.
महा काय नाही. पण एक दिवस पाहिजे, दोन दुसरे दोन दोन दिवस पण तुला दारू पडला.
<laughs> नाही सर, काही नाही.
हा.
या तुम्ही, आपण जाऊ बाहेरच जाऊ आणि हे विषय क्लोज करून टाकू हा विषय, कारण की ते साहेब पण माझ्या मागं लागले, SP साहेब.
नाही तर जाऊन येऊ शकतो साहेबाकडे. साहेबाला काय सांगायचं, माझं काय नुकसान करायचं ते होऊ दे, पण मला.
काय बोलू सर मी त्यांना, काय बोलू सर त्यांना?
तुझ्याकडे काय मोटरसायकल आहे का?
हो, मोटरसायकल सर माझ्याकडे, ती आपली तुम्ही पडला ना सर त्यावरून, ती ती गाडी माझ्याकडे.
ये ये माझ्याकडे. कधी पडलो तुम्ही?
तुम्ही खामगावला नाही का सामने ट्रॅक्टरचा पिच्छा केला.
<laughs>
हा ती गाडी. हो
मी येऊ का तुला घ्यायला का तू येतो माझ्याकडे?
तीच सर गाडी गरीबाची आपली आपली माझ्याकडे कोणी गाडी आहे?
मी येऊ तुझ्याकडे, तू येतो माझ्याकडे?
नाही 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 सर, तुम्ही ताण घेऊ नका, मी सगळं ओके करतो.
नाही ओके करत तू.
करतो करतो सर, ओके.
तू परेशान आहे सध्या आणि खूप परेशान राहशील आणि तुला कोणाचाच खांदा नाही आधाराचा. मी किती मूर्ख आणि वाईट वागलो तरी मला माहिती तू माझ्याजवळ सगळं बोलशील.
नाही सर, सगळं ओके करतो, काही विषय नाही.
मला माहिती संदीप, तुला आईबाप नाही, तुला भाऊ नाही, तुला मित्र नाही, कोणी कोणीच नाही तुला, म्हणून मला तुझ्यासोबत राहायचंय.
सर कोणी नाही सोबत, कोणी नाही.
तुम्हाला संधी देशील का एक?
हो सर, एक संधी तुम्हाला देतो. हो.
मग तू मग माझ्यासोबत चल ना, ये ना माझ्या मला बायकोला म्हणलो आपण आपल्या घरी ठेवू त्याला, आपल्या जवळ राहू दे.
मॅडम मला लय रॉंग बोलले हो सर काल.
ती म्हणे चिडून बोलली असेल. काय काय बोलली होती?
जाऊ द्या, काही नाही.
काय बोलली सांग ना.
अं, मी रागरागात बोलतो ना, साहेब कुठे आहे सध्या, एवढंच म्हणलो, साहेब कुठे.
हा हा.
तर मॅडम म्हणतात की साहेबाचं काही असं संबंध नाही, असं तसं नाही का, तू कसं काय.
असं बोलले, बायको बोलते, बायको बोलते रे, बायकोच काय असत. बायकोला वाटतं काही होऊ नाही कोणालाच, बाकी काय नाही.
बरं चला सर, या तुम्ही, आपण जाऊ कुठेतरी बाहेर.
जाऊ ना, 2-3 दिवस राहू सोबत. महाबळेश्वर चांगला ठिकाण आहे राहायला.
SP आणि साहेबाला मारो डुच्चू, जा म्हण तिकडं, काय करत करा म्हणा माझं.
तू ये माझ्याकडे जालन्याला, मी तयारी करतो निघायची.
हा येईल मी जालन्याला, या.
हा असंच आहे, कपडे बिपडे काही नको, मी कपडे घेतो तुला.
माझे कपडे लय खराब आहे सर, हं. तुम्हाला लाज वाटेल तुम्हाला.
मी तुला तुला कपडे घेतो मी. फक्त घरी येऊन बडबड नको करू, घरी मुलं असतात, शांत बस.
या सर या. मुलं आई इकडे आहे, मुलं.
आपण नाही नाही, माझी मुलं घरी असतील, बडबड नको करू म्हटलं. येऊन शांत.
तुमचे मुलं का?
हा.
हा नाही, मग तुमच्या घरी नाही सर मला.
नाही, घरी येऊन आपण जेवण करून जाऊ इथून सोबत गाडीमध्ये.
नाही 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 सर, नाही.
बरं नाही आहे, नको येऊ. बरं मग बाहेर कुठं तरी ये.
नाही बरं सर, तुम्ही एक काम करा, तुम्ही आराम करा, तुम्ही वाटल्यास जॉईन व्हा वाटल्यास, का माझा काही विषय नाही.
तुला नाही नाही नाही, तुला 2-3 दिवस घेऊन फिरून मला शांत कर.
फक्त माझं सुट्टीचा ऍडजस्ट करा फक्त.
तू माझ्यासोबत 3 दिवस राहणार की नाही राहणार?
3 दिवस सर तुम्ही इकडं गणपती बंदर सर इथं.
तुला कोणी नाही बोलायला संदीप, मला तुझ्याशी बोलत राहायचंय.
सर तुमच्या डाऊट येतो माहिती आहे का? असं तुम्ही जर असं गेले ना सुट्टीवर, काल रात्री कंट्रोलला गेलो तुम्ही कंट्रोलला.
हा.
हा, मी म्हटलं होतो की माझ्या बायकोवर मला गुन्हा दाखल करायचा की असं झालं म्हणून नाही का.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुमचे साहेब पण गेले म्हणे ह्याच्यावर, काय कशावर गेले?
सुट्टीवर, सीटवर.
हा, तुम्ही जाऊ ना सर, असं तुम्ही हजर व्हा ना सर.
पण तुला मी हजर झालो, तुला मला वेळ नाही देता यायचा ना, म्हणून तुला मला वेळ द्यायचा आहे.
हा मग माझं काय अर्थ नाही सर, तुम्ही फक्त तुम्ही ड्युटी करा, माझा काय विषय नाही सर.
नाही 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 नाही.
ड्युटी करा तुम्ही, तुम्ही जॉईन व्हा सर.
तू आता तयार झाला माझ्यासोबत यायला?
तयार झालो तो पण आता नाही, तुम्ही जॉईन व्हा.
तुला कोणीच नाही संदीप बोलायला.
सर मी आहे सर, मी आहे तुमच्यासोबत कधी पण, एनी टाइम आहे, काही विषय नाही. पण सर
हम्म.
तिच्यावर काय कारवाई करू ते समजायला नाही.
आपण प्लॅन करूया माझ्याकडे.
काय करू ते. हा मग तुम्ही येता का? मग तुम्ही या.
काहीच नसतं. हा, काहीच कारवाई नसते करता रे लेडीजवर काहीच नसतं कारवाई करतायत.
पण मला गुन्हा दाखल करा तिच्यावर. नाही पण मला करायची ना कारवाई. का तिने एवढा संसार खराब केला माझा, तिच्यावर काय कारवाई व्हायला पाहिजे सर. आज थोडी माझे पोरं दोन वनवास पाडले ती, आणि ती छिनाली ती बाई पहिल्यापासून. आणि ते संदीप पाटीलचं नाव सोडणार नाही मी, संदीप पाटीलचं नाव घेणार आता मध्ये. सर
काय मला काय बोल काय समजत नाही.
करतो करतो मी करतो ते त्या संदीप पाटलाचं नाव घेऊनच करतो सगळं विषय. आता गुन्हा कोणता दाखल करतो तेच मला माहित नाही. आता म्हणजे असं गुन्हा आला पण नाही माझ्याकडे सर.
<laughs> नाही नाही नाही, असं नाही होत.
ठीक आहे सर, चालेल काहीतरी. पण सर त्यावर काहीतरी कार्य व्हायला पाहिजे सर त्या बाईकवर.
नाही होत ना रे बाळा, तुला किती वेळेस सांगायचं?
काय करू मग तिला आता?
तू फक्त माझ्याशी बोलत राहा, हाच एक उपाय त्याला, बाकी काय नाही.
तिला तिचा तिचा एक काम करू शकतो मी, तिचा गेम करू शकतो, गेम
काय गेम करतो वेड्या?
डायरेक्ट गेम करू शकतो, गेम तिच्या भावाचा तिचा.
नको नको रे, असं विचार नाही.
हा एवढं आहे, तिने हल्ला ना मला हिर पण आज. ठीक आहे.
तिला जन्म आपण दिला नाही ना, आपण कसं तिला मारू?
जर साहेबांना जर आज कारवाई जर नाही केली तिच्यावर, SP साहेबांना.
याच डोक्यात विषय येतात काही काही, म्हणून तुला मला सोबत घेऊन फिरायचं.
नाही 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 सर, तिला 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 तर मला धडा शिकवायचंच. चला ना सर, काही विषय नाही.
नाही, तू माझ्याकडे ये, तयार झाला तू माझ्याकडे यायला.
नाही मी नाही ना सर आता, तुम्ही हजर व्हा, काही विषय नाही सर. सर
ऐक ना, मी येऊ तुला घ्यायला तिकडे?
नाही सर, हजर व्हा, हजर व्हा, तुम्ही हजर होऊन जा, काही विषय नाही.
आणि तुला बोलायला कोणीच नाही ना मग.
मला बोलायला का नाही, मी असं सुरुवातीपासून असाच आहे सर. मी सगळ्यांनी गैरफायदा घेतला माझा, गैरफायदा तुम्ही पण घेतला माझा गैरफायदा,
शांत बस ना यार तू रे.
तुम्ही घेतला, त्या पाटलाने घेतला, सगळ्यांना घेतला माझा गैरफायदा. मला कुणाचीच माझी इच्छा नाही होली बोलायची.